बघा बाजूचा जो दगड वगैरे आहे ना तो बघा कशा प्रकारे काढला जातो आणि कालवा हा साफ केला जातो. किती आहेत जवळपास आहे काय काय बघ छोटा आहे मित्रांनो, आपण काय घेणार नाही ते. जवळ कसा प्रकारे फोडला जातो बघू शकता तुम्ही. एके साईडला कालवाच्या एका साईडला मारला जातो. हे समोर बघू शकता तुम्ही. चमचा घ्या कारण गोला हा चिकाटलेला असतो.
तुकडे करूया थोडे, ते आपल्याला फ्राय करायचे आहेत.
जे आपण पकडून आणले खूप मेहनत करून. इथली ग्रेव्ही झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो खूप दिवसानंतर म्हणजेच वर्षानंतर आलोय ते म्हणजे कालवेंना. कालवे तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल, त्यासाठी खूप मेहनत करायला लागते, त्यांना पकडायला लागतो आणि पकडून नंतर फोडायला लागतो, हात वगैरे खूप कापतात त्याने. तर आज व्हिडिओ ही भन्नाट होणार आहे कारण उधाण मोठा असल्या कारणाने ओटी ही खूप म्हणजे पाणी खूप खाली जाणार आहे. तर तीच आम्ही समा बघून आलोय ते म्हणजे आमच्या खाडीत दर्यावर. तर सोबत आज प्रणित दादा आहे आणि हर्षल आहे. तर आज मजा येणार आहे खूप. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नसेल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जवळपास पाच वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलो खाडीत. बघा पूर्ण बाराचा पेस परिसर आहे, इकडे बघू शकता तुम्ही. तर इकडे बघू आपण आज पाणी किती गेला आहे तो. पाणी जायला थोडा वेळ होईल कारण उधाण तर मोठा आहे. जास्त जर उधाण मोठा असला ना, हे बघा मागे आपण फोडलेले कालवे गेल्या वर्षी, हे बघा समोर बघू शकता. तर पाणी जायला भरपूर वेळ आहे असं वाटते मला. बघूया आता. दोन चिंगू मुंगू आले तुमचे, पाणी जायला खूप वेळ आहे. हे बघूया समोर बघू शकता बोट आणि इकडे कोणतरी वाना लावलेला म्हणजेच पट्टा. तर चला आता थांबू, एक ते दीड तास थांबू आणि आपल्या कालवे पकडायला सुरुवात करू. तर पाणी जायला जवळपास अर्धा तास जाईल, तर त्यासाठी आम्ही थांबलोय, म्हणजे बसलोय जरा आराम करतोय.
जेवले जेवले
तर प्रणित दाला विचारूया. प्रणित दा, तू फर्स्ट टाइमच आलास काय?
फर्स्ट टाइम बरेच वर्षांनी आलो.
बऱ्याच वर्षात हा माणूस आलेला आहे कारण त्याने हँगलोज आणि बुट्टा काहीच आणलेलं नाही. तर आपल्याला जाताना समजेल की किती ह्याचे वार होतात ते. तर <laughs> बघूया काय प्रणित दा बोलतस. पण कालवे कसे लागतात खायला, भले वार होऊ दे तरी आपण खाणार.
कालवा मसाला खाणार.
तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता पहा. अर्ध्या तासानंतर आम्ही जाऊ ते म्हणजे खाली समुद्रात. तर चला आणि व्हिडिओची मजा घेत राहा. तर जवळपास आपला अर्धा तास उलटून गेला, अर्धा ते एक तास आपण वेट केला. आणि समोर बघू शकता पाणी भरपूर गेलेलं आहे आता, म्हणजे इथे पूर्ण ती भाटी दिसेल, पूर्ण भाटी दिसेल आणि नंतर आपल्याला कालवं गोळा करायचे आहेत. तर आता मी बघतोय थोडं पाण्यात भेटतात काय कालवं, भेटतील ते शंभर टक्के. तर हे बघा टोपेभर चिखलात आलेलो आहे खाली. इकडे प्रणित दादा येत आहे, प्रणित दादा चल चला बघा आता, आता तर खरी मजा येणार आहे व्हिडिओसाठी. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. टोपाभर चिखल हा बघा समोर बघू शकता, हा पाणी पूर्ण जाईल. वाहन पण चांगली लागलंय आणि इकडे सुरुवात केलंय पकडायची. हे बघा समोर बघू शकता कालवा, पहिलाच चांगल्या साईजचा असा कालवा. हा बघा दुसरा पण. शोधण्याची पद्धत बघा. इथे आता जेव्हा पाणी गेला ना तर भरपूर असे कालवे भेटतील, कारण पायाला भरपूर लागतात नाही त्याच्यात. तर बघा प्रणतची कसरत बघा. पण आता काय <laughs> सावकाश सावकाश येत आहे आणि अंधार पण पडत चाललाय. आपल्याला आता जरा घाई करायला लागेल. हा बघा समोर बघू शकता, हा बघा बाजूलचा जो दगड वगैरे आहे ना तो बघा कशा प्रकारे काढला जातो आणि कालवा हा साफ केला जातो. कालवे भरपूर लागतात पायाला. दुसरा एक भेटला, आणखीन एक, नुसतेच कालवे. बघा पटकन तीन चार झाले. हा बघा नुसता चांगला गोल्याचा कालवा आलाय. आणि जे आता जे कालवा आहेत ना ते चांगले खायला पण मस्त लागतात. तर आता पटापट गोला करून घेऊ आपण. वृंदा काय गोला करतस काय, दे इकडं पटकन दे पटापट.
फटाफट भाई करो अक्षय मोबाईल एवढं गोला करता येतील तेवढं गोला.
हां तेवढं आपण गोला करू, कारण वेळ नाही राहिला, कारण सूर्यास्त पण व्हायला आलाय. तर आपण गोला करू, नंतर भेटू. तर नंतर बघा आता किती पाणी जाईल ते आम्ही गोला करेपर्यंत. तर चला आता गोला करून घेतोय. मित्रांनो बघा आपण एक दहा ते पंधरा मिनिटात किती कालवाचे गोले काढलेत, म्हणजे कालवे काढलेत. हे बघा समोर बघू शकता, ही दगडं दिसत असेल पण याच्या आतमध्ये एक पिशवी भरलंय आणि तिकडं काम चालू आहे आमचा काला काढण्याचा. हा बघा आता एक एक ठिकाणी बघा किती भेटतील ते.
छान लागले.
हे बघा चार पाच आलेत जवळपास, चार पाच किती पण आहेत, चार पाच असतील इकडं त्याच्यात आहेत बघ. हे बघा त्या दगड पण लागून येतोय. हे बघा समोर बघू शकता, हा कालवा हा कालवा आहे समोरचा आणि इकडे बघा पाठी दगड पण लागून येते त्याला. हे बघा समोरच दोन छोटे, ते घेत नाही, टा टाकतोय, पुढल्या वेळी आपल्यालाच भेटतील मोठे होऊन.
हे छोटं आहे ते पण घ्या.
तर याच्यात चांगल्या साईजचा कालवा भेटेल. चला चला चाल लवकर पण दहा घे. हे बघा साफ करायला लागते वेळच्या वेळी.
अंधार झाला मित्रांनो खूप, त्यामुळे फोडण्यात बसत नाही आम्ही. पहिलं भेटलायचा प्रयत्न करतोय, तर वेल मिळाला तर फोडू. हे बघ कसं साफ करायला लागते बघा. आता पाण्यादा हात टाकल आणि पाण्यादाला बघा शंभर टक्के काढणार आहे काय. पाण्यादा फुसका निघाला. चला दुसरा बघू, त्याच्यात नाही. इकडे बघा हर्षलला बुटांची झोली नाही, पाण्यादाने बुटा का आणलीच नाही. हे बघा दोन तीन आहेत, टाकला. छोटा आहे, छोटा आपण घेत नाही, मोठाच घ्यायचा प्रयत्न करतोय. हा बघा समोर बघू शकता कालवा कसला आहे, दोन तीन आहेत त्याच्यात, छोटाच आहे काय. चालेल टाकला. शर्तीचा प्रयत्न चालू आहेत. म्हणजे एक एक ठिकाणी बघा आपल्याला एक पिशवी भरली आणि तिकडे एक टब भरलेला आहे. इकडे या बालदीत पण आहेत. तर बघा पंडित दादाला एक भेटलाय. टाक टाक चल लवकर लवकर लवकर. अरे डगर लागला. हे बघ डगर बघ असला इथं. हे बघा दगड बघा किती आहेत जवळपास आहे काय बघ उचल.
काही नाही त्यांना.
हे बघा छोटा आहेत मित्रांनो, आपण काय घेणार नाही ते.
छोट आहे, छोट आहे.
जवळपास दहा पंधरा तर शंभर टक्के असतील, त्याला घेणार नाही छोटे. तुम्हाला पण असे छोटे भेटले तर तुम्ही सोडून टाका, जेणेकरून नंतर मोठे होतील ते आणि आपल्याला भेटतील. हे बघा हात घातला की कालवाचा गोला आहेच. ते बघा दोन आहेत त्याच्याला. प्रणित दादाला एक भेटलाय. मित्रांनो मी पण आता थोडेसे बघून घेतोय आणि आपण फोडताना दाखवू कशा प्रकारे भेटतात ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे आपल्याला फोडायचे आहेत, तर बघू कालोख जर झाला तर आपण इकडे वरती नेऊन नंतर फोडू. पण चला आता पकडून घेतोय. पकडायचे काय मेहनत नाही जास्त, पण हात बीत कापतात. पण आता हात कापतात की नाही? आया आया आवाज कमी झाला आहे कारण बाबा आहेत बुट्टा नाही त्याच्या. तर चला आता दाखवतो डायरेक्ट फोड फोडताना. बघा हर्षल आणि प्रणित फोडायला बसला. फोड कसा प्रकारे फोडला जातो बघू शकता तुम्ही. एके साईडला कालवाच्या एके साईडला मारला जातो. आणि हे समोर बघू शकता गोला. अरे वा कसला साईजचा गोला आहे बघा, भारीच. आणि कसा काढला जातो बघा. चमचा जर असला तुमच्या इथं तर चमचा घ्या, कारण गोला हा चिकाटलेला असतो. गोडे काढण्याची पद्धत बघा, सॉलिड बाबा कसला गोला आहे तो. मित्रांनो हे आपण कालवे आता फोडणार आहोत आणि त्याची recipe पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आता घरी जाऊन recipe दाखवू आणि किती कालवे भेटलेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता पहा.
तर मित्रांनो फायनली घरी आलेलो आहे आणि घरी येऊन जे आपण कालव्याचे गोले फोडलेले कालवे फोडलेले त्याचे गोले बघा किती निघलेत ते. आता इकडे तयारी चालू होते. हे बघा इकडे गोले आहेत थोडे, म्हणजे आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि हे आहेत. तर बघूया काय काय लागणार आहे सोबत. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, आपले मेन गोले आणि इकडे लसूण. तर टोप ठेवला आहे. तर आपल्या फ्रायच्या स्वरूपात बनवायचे आहेत आणि गोले हे खायला एक नंबर लागतात. मेहनत पण तशीच असते, तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिले असेल. तर चला आता तेल टाकून घेऊ. तर तेल टाकून घेऊया आणि हे जास्त धुवून घ्या कालवे, कारण त्याच्यात थोडी कच राहते. तर आम्ही हा स्वच्छ धुवून घेतलेत, बघू शकता. आता जाणार आहे तो म्हणजे आपला लसूण. लसूण मस्त जरा हे तांबडा कलर झालेला आहे. आता जाणार आहे तो म्हणजे आपला कांदा. बघा कांदा चांगला असा तांबडा मन तांबडा करा, ज्याने काही चांगला शिजेल. चांगला घाटलून घ्या.
आरोप पडेल.
आणि लवकर शिजण्यासाठी बघा मीठ टाकून घ्या अगोदरच, मग कांदा जरा लवकर शिजेल. तर बघू शकता आपण मीठ पण टाकलाय, हिंग टाकलाय. आता जाणार आहे ते म्हणजे टॅमॅटो. किती वेळ जाईल शिजायला?
पंधरा वीस मिनिटं.
पंधरा वीस मिनिटात शिजेल. हे लवकर शिजतील कालव्याचे गोले आणि पटकन शिजतात.
पटकन शिजतात.
आणि आता जाणार आहे ते म्हणजे हळद. त्याच्यात हळद टाकून घेतलंय. आता मस्त असा शिजवून घ्या. टमाट्याला पूर्ण बारीक ग्रेव्ही होऊ द्या, तोपर्यंत शिजवून घ्या. आपला मसाला टाकलेला आहे, आगरी कोली पद्धतीचा मसाला आपला. त्यानंतर जाणार आहे तो म्हणजे चिकन मसाला. चांगली चव येण्यासाठी चिकन मसाला चवीनुसार टाका. आणि मेन जाणार आहेत ते म्हणजे आता कालव्याचे गोले आपले, जे आपण पकडून आणले खूप मेहनत करून, भरपूर खाणार आहात आपण. आणि ढवळून घ्या. आता दहा ते पंधरा मिनटं शिजत ठेवा. शिजले नंतर भेटू.
झाकण मारलेलं आहे आणि त्या गोळ्यामध्ये पाणी टाकू टाकू नका, कारण ज्या गोळ्यांना ना पाणी सुटतो त्याच्या ताटावरती पाणी ठेवा. तर आता दहा ते पंधरा मिनिटात भेटू शिजल्यानंतर. बहुतेक आपले कालवे शिजत आलेले आहेत. बघा कसली ग्रेव्ही झालेली आहे. आणि आता थोडा जाणार आहे म्हणजे आपला काला वाटण, म्हणजे खोबऱ्याचा वाटण. खोबऱ्याचा वाटण जर तुम्हाला टाकायचं असलं ना तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकला तरी चालेल. तर आम्ही टाकला आहे कारण आणखीन ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी. भारी झालेत. आता वरून जाणार आहे ती कोथिंबीर. तोंडाला पाणी सुटलं अक्षरशः, कधी खाते झालंय. तर आता बघूया कसे लागतात ते. बरोबर दहा ते पंधरा मिनिटात शिजले. भारी वास तर भारी सुटलाय, म्हणजे भारीच झाले असणार. फायनली आपला तास सर सजलेला आहे. हे बघा कालव्याचे गोले आणि आपली भाकरी. तर आता टेस्ट करून बघूया कसे झालेत ते. झालेत तर मस्त, वासावरून तर भारी वाजतात. एक नंबर मित्रांनो, आपले मेहनत केली तसे झालेले आहे मेहनतीसारखे. तर मित्रांनो ही मेहनतीची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.